आर्णी ते अंतरगाव दर्जा वाढलेला गाव रस्ता यावर्षी खडीकरण करण्यात यावे या रास्त मागणीसाठी अंतरगाव येथील नागरिकांनी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमर यांना यवतमाळ येथे निवेदन देण्यात आले. पालकमंत्री Maharashtra दिनी झेंडावंदन करण्यासाठी यवतमाळला होते. विदर्भ न्यूज प्रतिनिधी रफिक सरकार यांनी प्रत्यक्ष पांदन रस्त्यात जाऊन अंतरगाव गाठले व ऑन the spot खरी व रास्त मागणी समोर आणल्याने गावकऱ्यांच्या मागणीसाठी उत्साह वाढला. त्यासाठी गावकऱ्यांनी विदर्भ न्यूजचे धन्यवाद व आभार मानले. आर्णी ते अंतरगाव पांदन रस्त्याला गाव रस्त्याचा दर्जा प्राप्त झाला असून रोडचे खडीकरण, डांबरीकरण, पूल, रस्ते उभारण्यासाठी फाईल मुंबई मंत्रालयात असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यामध्ये कृषी विभागातर्फे नाला सरळीकरण करणे ही फाईल सुद्धा कोरोनामुळे धुळखात पडून आहे. फाईलला नंबर मिळविण्यासाठी काँग्रेसचे प्रदीप वानखडे सतत प्रयत्नरत आहेत. मागील काळात रस्ता बनविण्यासाठी राष्ट्रवादीचे ख्वाजा बेग यांच्या प्रयत्नाने तांत्रिक मान्यता सुद्धा प्राप्त झाली होती. मात्र नंतर घोडे कुठे अडले समजले नाही. यावर्षी पावसाळ्यात आधी खडीकरण झाल्यास खूप उपयुक्त होईल अशी मागणीसाठी अंतरगाव येथील गावकऱ्यांनी पालकमंत्र्यांना साकडे घातले. आर्णी ते अंतरगाव रस्ता व डुमनी कुर्हा पांदन रस्ता लवकरच पूर्णत्वास येणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यासाठी गावातून पोलीस स्टेशन जवळील नदी पेंडावरचा पूल उपयुक्त आहे व त्या उद्देशाने बनविण्यात आला आहे. सध्या आर्णी ते कोळवण पांदन रस्ता नुकताच तयार करण्यात आला आहे. रफिक सरकार, विदर्भ न्यूज, आर्णी.